नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज बाजारातून अननस आणले होते खायला आणि त्याच्यापासूनच मी रोपटे तयार केले आहे. पाच आणले होते आणि मग बिसलेरीच्या डब्यामध्ये बसवून पाण्यामध्ये ॲलोवेरा टाकून लावले होते. आता चला मग आज मी आज शेतामध्ये लावायला घेऊन चाललो आहे ॲलोवेरामध्ये अननसाचे रोपटे. आणि तसेच की मी नवीन बारा महिने फळ लागण्या लागण्यास लागतं आहे आंब्याचं म्हणून मी एक रोपटं घेतलं आहे. त्याला यावर्षी फूल पण आलं आहे. आणि नारळाचे असे इकडं तीन लावलेले आहेत, त्याच्यामध्ये ह्याचे बेलाचे झाडं लावलेले आहेत आणि इथं संत्र्याचे झाडं लावलेले आहेत तीन. आणि ह्याच्यामध्ये आपण सोयाबीन तूर पेरले आहे आणि त्याच्यातच त्याच्या शेजारी कडनं या अननसाचे पाच रोपटे लावत आहे आणि अशा पद्धतीने लावून घेत आहे मी. पाच ठिकाणी पाच हाताने करून बेस्ट, जेणेकरून त्या मुळीला आपण डब्यामध्ये मुळी तयार केल्या होत्या त्या मुळींना काही त्रास होऊ नये अशा पद्धतीने लावून घेत आहे आपण. त्याच्या खाली जेणेकरून खाली बसू नये म्हणून आपण ते खाल्ले फाटे काढत आहे अननसाचे. आणि मी हा प्रयोग व्हिडिओ बघितला होता एक इन्स्टावरती, मग चला तर म्हणलं ट्राय करून बघू म्हणून बघितले, ट्राय तरी करावं असं माझा विचार केल्याच्या नंतर त्याच्यामुळं मला चांगलाच रिझल्ट दिसून आला की अननसाचे रोपटे तयार करता येतात त्याच्यापासून. असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवता येतील तसे बनवून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू. अशा पद्धतीनं तण होऊ नये म्हणून जवळचं तण काढून बेस्ट पैकी घे फड खड्डा करून पुरत आहे. चला तर मग पूर्ण पाच अननसाचे रोपट्याची लागवड केली आहे आणि याच्यामध्ये नंतर अजून आठ दहा दिवसाला काय फरक दिस जाणवला आहे ते तुम्हाला नवीन व्हिडिओमधून सांगतोच. धन्यवाद.